Hello students, English grammar course या आपल्या सिरीजमध्ये आपला नेक्स्ट पार्ट आहे PRESENT PERFECT CONTINUOUS TENSE. गेल्या अकरा दिवस आपण English grammar courseमध्ये अत्यंत बेसिक माहिती शिकत आहोत. आज आपला हा बारावा दिवस. आज PRESENT PERFECT CONTINUOUS TENSE याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. चला तर जास्त वेळ न घालवता पाहूया की PRESENT PERFECT CONTINUOUS TENSE हा नेमका काय असतो, याचा अर्थ काय असतो. सी स्टुडंट्स, पहा, सर्वात प्रथम आपण एक्झाम्पल पाहूया, मग नंतर मी तुम्हाला याचा नेमका अर्थ काय असतो आणि त्याचं स्ट्रक्चर कसं तयार होईल ते आपण पाहूया. बघा, for example, I have been writing a letter. I have been writing a letter. I have been working. He has been writing a novel. See here, कशा प्रकारचे वाक्य दिलेले आहेत पहा. I have been writing a letter. मी पत्र लिहित आलेली आहे, म्हणजे माझं पत्र लिहिण्याचं काम. सी here, आपण परफेक्ट टेन्स पण पाहिलेला आहे आणि आपण कॉन्टिन्युअस टेन्सचा पण अभ्यास केलेला आहे. पहा स्टुडंट्स, कॉन्टिन्युअसमध्ये ॲक्शन चालू असते आणि परफेक्टमध्ये ती पूर्ण झालेली असते. आता या टेन्समध्ये हे सर्व कॉम्बिनेशन आहे. प्रेझेंटचाच हा काळ आहे, पण कॉम्बिनेशन कशाचं आहे? परफेक्ट प्लस कॉन्टिन्युअसचं. म्हणजे काही ॲक्शन ही पूर्ण झालेली असते आणि आणखी काही ॲक्शन ही कंटिन्यू असते, म्हणजे चालू असते. म्हणजे पहा इथे I have been writing a letter, म्हणजे मी एक मोठं पत्र लिहिते. सो पत्राचा काही भाग माझा लिहून झालेला आहे आणि अजूनही काही भाग पत्राचा माझा लिहिणं चालू आहे. सपोज अर्ध्या तासापासून मी पत्र लिहित असेल तर त्याचा अर्थ असा येईल की I have been writing a letter, म्हणजे अर्ध्या तासापासून मग काही ना काही भाग लिहिणं झालेला असेल, सो परफेक्ट होईल तो भाग, आणि अजून माझं पत्र लिखाण चालू आहे म्हणून कॉन्टिन्युअस. सो स्टुडंट्स, अशा प्रकारचे वाक्यरचना जेव्हा तुम्हाला लिहायची असते, अर्थ जेव्हा असा पाहिजे असतो की एखादी ॲक्शन थोडी पूर्ण झालेली आहे आणि अजून त्याचा भाग काही इनकम्प्लीट आहे, म्हणजेच तो कंटिन्यू आहे. सो अशा वेळेस आपण हा काळ वापरत असतो, PERFECT CONTINUOUS TENSE. आता ही ॲक्शन जर प्रेझेंटमध्ये चालू असेल तर तेव्हा तो होतो PRESENT PERFECT CONTINUOUS TENSE. आता पहा, PRESENT PERFECT CONTINUOUS TENSE याच्यामध्ये मग नेमकं आता हे आपण तीन वाक्य पाहिले. I have, I have, he has, he has been writing a novel for two years.
केव्हापासून नॉवेल लिहिणं चालू आहे? नॉवेल लिहायला खूप दिवस लागतात, तर नॉवेल केव्हापासून लिहित आहे तो? फॉर टू इयर्स, दोन वर्षापासून तो लिहितो आहे. म्हणजे दोन वर्ष नॉवेल लिहायला लागलेले आहेत. थोडं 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 नॉवेल लिहिणं चालू आहे. काही भाग संपलाय, काही भाग अजून चालू आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी इथे कंसामध्ये काही शब्द लिहिलेले आहेत. सो सिन्स आणि फॉर ह्या दोन शब्दांचा उपयोग परफेक्ट कॉन्टिन्युअस टेन्समध्ये होत असतो. तर ह्याचा नेमका उपयोग काय असतो तो मी सांगते. त्याच्यापूर्वी आपण बघूया स्ट्रक्चर कसं तयार होतं. पहा, स्ट्रक्चर कसं तयार होईल मग, तर सुरुवातीला आपण हा सब्जेक्ट घेतला म्हणून एस प्लस have किंवा has. So have or has दोन्हीपैकी एक वर्ब आपल्याला घ्यायचं असतं. त्यानंतर बीन, नंतर V one plus I N G, O C, अशा प्रकारचं आपलं स्ट्रक्चर तयार होतं. मग आता हॅव कुठे वापरायचं आणि हॅज कुठे वापरायचं हे आपण बेसिकच्या काही भागांमधून दोन तीन वेळेस पाहिलेलं आहे. सो ज्यांनी आजपर्यंतचे इंग्लिश ग्रामर कोर्सचे डे वनपासून इलेवनपर्यंतचे व्हिडिओ पाहिले नसतील तर त्यांनी ते जरूर पहा. म्हणजे तुम्हाला हा जो बेसिक भाग आहे, कुठे हॅव घेतलं पाहिजे, कुठे हॅज घेतलं पाहिजे, त्याचे शॉर्ट फॉर्म काय असतात, सो हा बेसिक भाग तुम्हाला नक्की समजेल. सो स्टुडंट्स, तसं तर तुम्हाला माहितीच आहे की आयच्या पुढे हॅव वापरतो आपण, वीच्या पुढे हॅव, देच्या पुढे हॅव आणि अनेक वचनी कुठलंही नाऊन आलं तर हॅव वापरतो. मग हॅज कुठे येतं? तर हॅज थर्ड पर्सन सिंग्युलरसाठी येतं, म्हणजे ही, शी, इट असेल किंवा त्याबद्दल येणारे नाउन्स असतील तर यासाठी आपण हॅज वापरत असतो. ओके, आता पाहूया आपण की नेमका ह्या सिन्स आणि फॉरचा काय उपयोग असतो, कुठे सिन्स वापरावं आणि कुठे फॉर वापरायला हवं, कुठे वापरावं बरं. तर बघा, सिन्स आणि फॉर ह्या दोन्हीचा अर्थ मराठीमध्ये पासून असा असतो, च्या घटनेपासून, च्यापासून. सो पासून असा अर्थ असतो. आता इथे पहा तुम्ही की सिन्स आणि फॉरमध्ये नेमका डिफरन्स काय आहे. तर बघा, सिन्स हा जो शब्द आहे तो पॉइंट ऑफ टाईम दाखवत असतो, पॉइंट दाखवतो, म्हणजे कोणत्या वेळेला नेमकं सुरू झालं तो पॉइंट दाखवतो. ओके, त्या एका विशिष्ट पॉइंटला निर्देश असतो. सिन्स मंडे म्हणजे ती ॲक्शन मंडेलाच सुरू झालेली आहे. कधी सुरू झालेली आहे तर ती मंडेपासून चालू झालेली आहे. Since seven fifteen P M, सात वाजून पंधरा मिनिटाला, डायरेक्ट एक्झॅक्ट सात वाजून पंधरा मिनिटाला ॲक्शन सुरू झालेली आहे. सिन्स सेवन फिफ्टीन पॉईंट दाखवलेला आहे की कुठल्या पॉईंटपासून ॲक्शन सुरू झाली. सिन्स ट्वेंटी जुलै, जुलैमध्ये चालू झाली, पण कोणती तर सिन्स ट्वेंटी जुलै, ट्वेंटी जुलैपासून, म्हणजे एक निश्चित वेळ सांगितलेली असते कधीपासून झालेला आहे, म्हणजेच हा पॉईंट ऑफ टाईम दाखवण्यासाठी सिन्स वापरतात.
आता बघा, मग फॉर कुठे वापरतात? तर फॉर हा पिरियड ऑफ टाईम दाखवत असतो, किती पिरियड झाला, किती. सो सिन्समध्ये कधीपासून आणि फॉर असतो किती वेळेसाठी. म्हणजे फॉरमध्ये फॉर जेव्हा यूज करू तेव्हा एक्झॅक्ट किती पिरियड संपलेला आहे, किती दिवस झालेले आहेत, किती वेळ झालेला आहे, तो किती कळतो आपल्याला. ओके, सिन्समध्ये कधी कळतो तर फॉरमध्ये किती कळतो. बघा कसा, फॉर टू इयर्स, दोन वर्षापासून, म्हणजे दोन वर्ष, दोन किती वर्ष झाले, दोन. फॉर मेनी डेज, किती दिवस झाले, for many days, many. For fifteen minutes, किती मिनिट झाले, किती, किती मिनिट झाले, फॉर फिफ्टीन मिनिट्स. सो कितीचं वाक्य जेव्हा करायचं असेल त्यावेळेस तुम्हाला वाक्यामध्ये फॉर शब्द वापरावा लागेल. कधीपासून पॉईंट दाखवत असाल, मंडेपासून, संडेपासून, एक जानेवारीपासून, अशा प्रकारे तुम्ही पासून सांगत असाल, कधीपासून त्याचा फिक्स पॉईंट सांगत असाल तर सिन्स वापरायचे. ओके, सो सिन्स आणि फॉर हा महत्त्वाचा उपयोग असतो. तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये सुद्धा यावर बरेच प्रश्न येतात, कुठे सिन्स वापरायचं, कुठे फॉर वापरायचं. सो जिथं सिन्स वापरायला पाहिजे तिथं त्यांनी फॉर वापरलेलं असतं, मग तुम्हाला एरर शोधायला तिथे तुम्हाला उपयोग होतो. सो अशा प्रकारे ह्या जर बेसिक गोष्टी पक्क्या असतील तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तुम्हाला याचा खूपच फायदा होत असतो. सो English grammar course चा अभ्यास करत असताना ह्या सर्व बेसिक गोष्टी लक्षात घेणं खूपच गरजेचं असतं. आता पाहूया आपण की या सर्व वाक्यांचे आपल्याला पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि इंटरोगेटिव्हचे सेंटेन्सेस जर करायचे असतील तर ते आपण कशा पद्धतीनं करू शकतो. स्टुडंट्स, आतापर्यंत आपण पाहिलं हा प्रेझेंटचा आपला चौथा प्रकार आहे. तिन्हीही पहिल्या प्रकारात मी सांगितलं होतं तुम्हाला की प्रत्येक वाक्य केल्याच्या नंतर त्या वाक्याचा निगेटिव्ह फॉर्म करा, त्याचा मराठी अर्थ लक्षात घ्या, त्या वाक्याचा इंटरोगेटिव्ह करा, दोन्ही प्रकारचे प्रश्न बनवा. इंटरोगेटिव्ह म्हणजे प्रश्न, तर प्रश्न दोन्ही प्रकारचे बनवा, वर्बल बनवा, डब्ल्यू एच बनवा आणि त्याचे अर्थ लक्षात घ्या. म्हणजे कुठल्याही प्रकारचं वाक्य आलं तर तुम्हाला त्याच्या अर्थासहित ते वाक्य बिनचूक तयार करता येऊ शकतं. सो सी स्टुडंट्स, आता आपण कशा पद्धतीचं वाक्य असेल, पॉझिटिव्ह निगेटिव्ह कसं करायचं. I have been working. आता हे जर वाक्य पाहिलं तर कुठेही निगेशन दिसत नाही, म्हणजे हे वाक्य तुमचं पॉझिटिव्ह असणार आहे, अफर्मेटिव्ह असणार आहे. ओके, पॉझिटिव्ह किंवा अफर्मेटिव्ह म्हणतात त्याला. आता याचं जर निगेटिव्ह करायचं असेल आपल्याला तर सिम्पली आपल्याला not add करायचा असतो. पण नॉट कुठे ॲड करतो आपण, तर हेल्पिंग व्हर्बच्या नंतर. बघा, हॅव हा हेल्पिंग व्हर्ब आहे ह्या वाक्यात, हॅवच्या नंतर आपल्याला नॉट लावायचा आहे. सो आपण बेसिकच्या काही भागांमध्ये हा पण भाग पाहिला होता की आपण निगेटिव्ह कशा पद्धतीनं करायचं, नाही का. तर लक्षात ठेवा, हेल्पिंग व्हर्बच्या नंतर नॉट लावलं की तुमचं निगेटिव्ह सेंटेन्स तयार होतं.
सो बघा मग किती सोपं आहे हे. I have not been working झालं निगेटिव्ह, म्हणजे मी तेथे काम करत आलेलो नाही, मी नव्हतो, मी काम करत आलेलो नाही आहे तिथे. It has not been working, ते काम करत नाही. It has not been working. आता मी एक इटचं एक्झाम्पल घेऊन दाखवलं तुम्हाला, हे पण निगेटिव्हच सेंटेन्स आहे. आता सपोज ह्या पहिल्या वाक्याचंच आपल्याला हे इंटरोगेटिव्ह बनवायचं आहे, मग कसं बनवाल? I have been working. Simply काय करायचं आहे, अदलाबदल करायची आहे. हा पहिला शब्द आणि हा दुसरा शब्द, हा इकडे आणायचा आहे, हा इकडे घ्यायचा आहे. सो बघा मी इथं केलं आहे have, right, I नंतर घेतला इथे I. So have I been working म्हणजे जर एखादं पॉझिटिव्ह सेंटेन्स असेल तर त्याचं इंटरोगेटिव्ह करत असताना हेल्पिंग व्हर्ब आधी घ्यायचा आहे आणि सब्जेक्ट नंतर घ्यायचा. Have I been working, शेवटी क्वेश्चन मार्क. सो अशा पद्धतीनं तुमचा इंटरोगेटिव्ह क्वेश्चन तयार होईल. इंटरोगेटिव्ह म्हणजेच क्वेश्चन तयार होईल. आता समजा ह्याच्यात डब्ल्यू एचचा क्वेश्चन करायचा असेल तर सिम्पली या हॅवच्या अगोदर डब्ल्यू एचचा वर्ड लावायचा आहे. Where have I been working, where have I been working, मी कोठे काम करत आलेली आहे. When have I been working, मी केव्हा काम करत आलेली आहे. सो when लावला की केव्हाचा प्रश्न तयार होईल, वेअर लावला की कोठेचा प्रश्न तयार होईल. सिम्पली बघा या व्हर्बल क्वेश्चनच्या अगोदर डब्ल्यू एचचा वर्ड लावायचा आहे, म्हणजे तुमचा ॲटोमॅटिकच डब्ल्यू एच इंटरोगेटिव्ह क्वेश्चन तयार होईल, डब्ल्यू एचचा प्रश्न तयार होईल. सो बघा याच मेथडने तुम्ही अनेक वाक्य घ्यायची आहेत आणि या अनेक वाक्यांचे वेगवेगळे पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि इंटरोगेटिव्ह सेंटेन्सेस तयार करायचे आहेत. जसं की बघा आता I have been working याऐवजी तुम्ही यू घ्या, you have been working. पुन्हा you have been वर्किंगचे अशा पद्धतीनं तीन वाक्य करा. मी इथं हे दोन दाखवलेत म्हणून चार झालेले आहेत, पण तीन करायचे आहेत तुम्हाला, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, इंटरोगेटिव्ह. इंटरोगेटिव्हचे दोन केलात तर चारच वाक्य तयार होतील. Okay, so you have been working ह्याचे चार वाक्य बनवा, we have been working याचे चार बनवा आणि अशाच पद्धतीनं तुम्ही वेगवेगळे वाक्य जर बनवलेत तर तुमचा हा present perfect continuous tense हा अगदी परफेक्ट होऊन जाईल. सो आणखी एक एक्झाम्पल बघूया. The baby has been crying. आता याचं निगेटिव्ह करायचं. सिम्पली बघा, द बेबीला बेबी लिहिलेलं आहे मी, हॅजच्या नंतर काय घेतलंय, the baby has not been crying. Okay, हॅजच्या नंतर not, simple negative. आता ह्याच वाक्याचं सॉरी याच वाक्याचं मला इंटरोगेटिव्ह करायचं आहे. मग मी काय केलं, हा हॅज आधी घेतला, आधी घेतल्यामुळे H capital. Has the baby been crying, has the baby been crying, question mark. हा झाला वर्बल क्वेश्चन. आता डब्ल्यू एच बनवायचा असेल तर when has the baby been crying, केव्हापासून बेबी रडत आलेली आहे, किती वेळ झालं ती रडते.
Where has the baby been crying? कुठून आवाज येतोय बरं? कुठे बेबी रडत आलेली आहे? कुठे किती वेळापासून बेबीचा आवाज येतोय? सो कुठे रडत आहे ती? सो असं विचारायचं असेल तर where has the baby been crying असा प्रश्न तयार होईल. वेअर, वेन, वाय कोणतेही योग्य ते प्रश्नार्थक शब्द घेऊन तुम्ही असे अनेक डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनसुद्धा बनवू शकता. सो त्यासाठी you have to do a lots of practice. तुम्ही हे वाक्य बनवा, असे वेगवेगळे वाक्य बनवून त्याची प्रॅक्टिस करा आणि वाटल्यास मैत्रिणीला गेम खेळा. एक वाक्य तुम्ही द्या, तिला आन्सर करायला लावा, तिला तीन वाक्य चार वाक्य बनवायला सांगा. सो या मेथडनी गेम खेळला तरीसुद्धा तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होईल. सो स्टुडंट्स, हा जो अतिशय महत्त्वाचा असा भाग आहे तो तुम्ही पाहिला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा. हा भाग इथून पुढचा आपला अजून डे बाय डे असाच चालू राहणार आहे. सो नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच टाकेल. Thank you so much for watching. पुढील व्हिडिओत आपण पाहणार आहोत simple past tense. So thank you so much for watching. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.